काय असं एक असं जर शूटिंग करत राहिलं तर एखाद दीड तासाचा Vlog तयार होईल हा. इतके इतके जबरदस्त व्ह्यू आहे. तिथं महाराजांनी स्वतः शिलेदारांसोबत जाऊन मंदिराची स्थापना केली होती. दोन ते तीन वेळेस रस्ता चुकलो, पण अखेर पोहोचलोच आपण. आपण इथं एक दोन मिनिटं थांबलो होतो. आता इथून परत पट्टा किल्ला विश्रामगडाच्या दिशेने आपण निघालो. इथून काहीतरी एक चार एक किलोमीटर आहे, चार पाच किलोमीटर. वा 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 वा, क्या बात आहे मित्रांनो, बघा नाही काय काय आहे. अरे बाप रे, क्या बात आहे, खतरनाक. कॅमेरा थोडं पुढे गेल्यानंतर बसणार पण नाही, त्या एवढ्या मोठ्या आहेत ना साईज, लांबूनच भारी दिसत आहेत त्या एकदम. थोडा कॅमेरा वर करतो मी, म्हणजे तो व्ह्यू आपल्याला कंटिन्यू मिळत राहील. क्या बात आहे, जबरदस्त. इकडे पण बघा ना, व्ह्यूज इतके जबरदस्त आहे ना मित्रांनो. कॅमेऱ्यामध्ये मला बोलायचं हेच विसरून जातो मी. व्ह्यूज कडे इकडं बघू का तिकडे बघू, असे जबरदस्त व्ह्यूज आपल्याला सगळीकडे बघायला मिळतात. आणि तुम्हाला हे दाखवू का ते दाखवू, कॅमेऱ्यामध्ये असं होऊन राहिलेलं आहे. सुंदर, अतिशय सुंदर. मेलिन सर बरेच मागे. हा हा, खालचा व्ह्यू पण किती भारी दिसतोय, एकदम एकदम डीप व्हॅली, एकदम डीप व्हॅली. अरे बापरे, खतरनाक. व्हिडिओ नक्की मोठा होईल हा, त्याला काही इलाज नाही आहे. तेव्हा इकडं खाली अरे बापरे, जबरदस्त, एकदम खतरनाक. आहा, खूप हाईटवर आलेलो आपण, खूप हाईटवर आलेलो आहे.
मित्रांनो, अजूनपर्यंत आपण पोहोचलेलो नाहीये, थोडं राहिलेलं आहे आता. मिलिंद सर मागे राहून गेले होते, त्यांच्यासाठी थांबलो होतो मी. आता ते आलेले आहेत, आता सोबतच जाऊ पुढे. एकदम थंड हवा, घरून निघालो तेव्हा कडक ऊन होतं एकदम. घर किती मस्त आहे, एकच घर आहे, ते पण दगडी आहे, एकदम मस्त दगडाचं पक्क घर आहे, एकदम छोटंसं हॉटेल सारखं आहे. किती मस्त रस्ता आहे बघा ना मिलिंद सर, जवळपास चारी बाजूला डोंगर आहे. रस्त्यावर आहे ना अशी बारीक रेतू आहे, गाडी स्लिप व्हायला बघते त्याच्यावर ना. त्यामुळे आपली Bike जरा आपण अशा रोडवरून एकदम केअरफुली चालवायला पाहिजे. खरंच पावसाळ्यात खूप मजा आली असती, पावसाळ्यात जर आलो असतो ना खूप भारी वाटलं असतं इथे आपल्याला. परत Ghat चालू झालाय, किती अजून काय माहिती, अजून इथं रस्ता तयार झालेला नाहीये प्रॉपर.
आता चुकलो होतो, बऱ्याच आतमध्ये निघून गेलो होतो. आता परत बाहेर आलो तिथून. आपला बराच वेळ वाया जातोय, आपण अजून त्या ठिकाणी पोहोचलेलोच नाही आहे. आता मिलिंद सर जिथं उभे आणि जिकडून मी गाडी आणली तिथं आतमध्ये चाललो गेलो होतो आपण. आता आपल्याला जवळपास या रस्त्याला जायचं आहे. चला निघूया आता परत पुढे. सुंदर असा व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतोय. आपण जिथून रस्ता चुकलो होतो तिथून आता परत सरळ निघालोय आणि सुंदर रोड आहे एकदम. एकदा आपण परत येऊ मित्रांनो इथं, मोठी गाडी घेऊन येऊ, कार, चार चार पाच जण येऊ, मस्त मजा येईल. वा क्या बात है, क्या बात है, क्या बात है. असं एक असं जर शूटिंग करत राहिलं तर एखाद दीड तासाचा Vlog तयार होईल. इतके इतके जबरदस्त व्ह्यू आहे. तो रस्ता बघा ना, कुठपर्यंत जाताना आपल्याला शेवटपर्यंत दिसतोय. मिलिंद सरांच्या पुढचाही रस्ता आपल्याला दिसत होता. ट्राफिक नाही एवढी इकडे, येणं जाणं कोणाचं जास्त नाहीये. कदाचित त्या स्पॉटला असले तर असतील लोक बघणारे, निसर्गप्रेमी वगैरे असतील ते. हा हा हा, काय ते न्यूज, काय ती हवा, इकडं बाजूला पट्टा किल्ला, क्या बात आहे. पट्टा किल्ल्यातले आपल्याला स्पॉट पण खालून दिसतायत वरती डोंगरावर. वरती हा जो दिसतोय हा पूर्ण पट्टा किल्ला आहे. बुरुज वगैरे दिसतोय आपल्याला तिथून किल्ल्याचा. जवळ गेल्यावर झूम करून दाखवतो मी तुम्हाला. क्या बात है, क्या बात है. सडनली मिलिंद सरांनी पट्टा किल्ला, किल्ले विश्रामगड, क्या बात है. रस्ता कच्चा, फर्स्ट वरच घ्यावी लागेल गाडी जर शूटिंग करायची असेल तर. वा क्या बात है, क्या बात है, सुंदर. दोन ते तीन वेळेस रस्ता चुकलो पण अखेर पोहोचलोच आपण.
चहा घ्यायला आता मिलिंद सर इथं थांबायचं म्हणताय.
थांबूया थांबूया थांबूया.
आता चहा घेऊ आणि मग पुढे निघू. मित्रांनो, आपण पट्ट्या किल्ल्याच्या पायथ्याशी मस्त असा चहा घेतला आहे आणि आता थोडं अजून पुढे चाललो आहे. आता जवळपास संध्याकाळ होत आली आहे. आपला टायमिंग चुकलं यायचं. सकाळी आलो असतो तर वर फिर फिरायला जवळपास एक तीन ते चार तास कमीत कमी लागतात. भरपूर स्पॉट आहे वरती बघण्यासाठी. समोर बघ बघू शकता तुम्ही, हा पूर्ण पट्टा किल्ला आहे. आणि थोडं झूम करून दाखवलं मी एक एक स्पॉट तुम्हाला. तर हा जो पहिला आहे, हा वरतून एक बुरुज दिसतो आपल्याला बघायला मिळतो. हा एक स्पॉट आहे, बरोबर. त्याच्यानंतर थोडं ह्या बाजूला जर बघितलं तर वरती एक दरबाराचं पण खूप मोठं सीन आहे वरती, म्हणजे तर तो वर गेल्यानंतरच आपल्याला बघायला मिळेल. खालून तर विजिबल नाही होणार, ते पॉसिबल नाही आहे. वर गेल्यानंतरच ॲक्च्युअल त्याची प्रॉपर शूटिंग होऊ शकते. तर हा काहीसा असा किल्ल्याचा फ्रंट व्ह्यू आहे. आता थोडं आपण आता इथून पुढे जाऊ. चला, मिलिंद सर ऑलरेडी गेलेत पुढे. पट्टा किल्ल्याचं प्रवेशद्वार दिसतंय मला इथून. तिथे मिलिंद सर उभे आहेत, त्यांनी त्यांची गाडी पण तिथं पार्क केली आहे. हा पूर्ण किल्ला आहे. याची हिस्ट्री आहे मित्रांनो. दोन मिनिटं गाडी थांबवून मी तुम्हाला सांगतो काय हिस्ट्री आहे. प्रवेशद्वार पट्टा किल्ला, गाडी इथं पार्क करूया आपण. मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता गाड्या पार्क केलेल्या आपण. आणि समोर पट्टा किल्ल्याचं विश्रामगडाचं प्रवेशद्वार आहे आणि तिकीट काउंटर बंद आहे. कदाचित वेळ संपलेली असेल, कारण की आपण आलोच चुकीच्या वेळेस आहोत. तर समोरचा व्ह्यू चेक करा. पट्टा किल्ला विश्रामगड, क्या बात आहे. किल्ल्याची हिस्ट्री अशी मित्रांनो थोडक्यात. एक मंदिर मी तुम्हाला समोर दाखवतो झूम करून. आपण एका व्हिडिओमध्ये त्या मंदिरात गेलो पण होतो. हे जे ह्या डोंगरावर एक मंदिर झूम करून दाखवतोय मी तुम्हाला, हे आई भवानीचं मंदिर आहे. व्हाईट व्हाईट तुम्हाला जे दिसतंय ते. आणि महाराज जेव्हा सुरतेच्या लूटवरून परत येत होते तेव्हा एक रात्र त्यांनी इथं विश्रामगडावर मुक्काम केला होता. तेव्हा आई भवानी त्यांच्या स्वप्नात आली होती आणि तिथं महाराजांनी स्वतः शिलेदारांसोबत जाऊन मंदिराची स्थापना केली होती. तर तिथे जे पुजारी आहेत त्यांनी पण आपल्याला डिटेलमध्ये माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये आई तुळजाभवानी म्हणून एक माझा ब्लॉग आहे, छत्रपती शिवाजी महाराज, पण त्याची हेडलाईन टायटल दिलेलं आहे मी, तर त्या ब्लॉगमध्ये आपल्याला ते बघायला मिळतं. थोडंसं वर जावं लागतं आपल्याला पायी सोडून. इकडे एक मस्त सुंदर असा हत्ती बनवलेला आहे, खूपच छान. इकडं वर जायचा रस्ता आहे. हा पट्टा किल्ल्याचा थोडक्यात मॅप दिलेला आहे, कुठल्या ठिकाणी कुठले स्पॉट आहेत त्याची माहिती आहे पूर्ण या मॅपमध्ये. हा मॅप बघू शकता तुम्ही. आता तर आपल्याला वर जाताना कारण तिकीट काउंटरच बंद झालेलं आहे. इथे सगळे स्पॉट दिलेले आहेत. चला थोडं जाऊया अजून पुढे. मित्रांनो, आपण बऱ्यापैकी वर आलो आहे, पण आता संध्याकाळ झालेली असल्यामुळे सगळी लोकं बरीचशी खाली उतरताना दिसली आणि बऱ्याच लोकांनी सांगितलं आता ही वर जायची वेळ नाही आहे. तर इथं एकदा सकाळीच येण्यात पॉईंट आहे. हा समोरचा काहीसा रस्ता आहे. आपण बऱ्यापैकी इकडून वर चढून आलो होतो, पण हा एक छोटासा बुरुज आहे इथे, वरती झूम करून दाखवतो मी. चला येऊया परत कधीतरी. तो समोरचा एक बुरुज आहे, त्यांनी जे पॉईंट्स दाखवले ते त्यापैकी काही इथं आपल्याला समोर दिसत आहे. चला येऊया कधीतरी परत. आता उतरू परत खाली, कारण की रस्ता पण बरंच लांब आहे आपल्याला Nashik चा, आणि आपण मुळात आलो खूप लेट, ती एक अडचण झाली. समोरचा व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतो सुंदर असा.
तर मित्रांनो, कसं काय वाटला आजचा व्हिडिओ विश्रामगडाचा? वरपर्यंत तर नाही जाऊ शकलो, थोडी खंत आहे, पण याच्या याच्यानंतर सकाळी नक्की येऊ आपण आणि वरपर्यंत सगळं वरचं शूटिंग दाखवू तुम्हाला नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ तेव्हा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye.